स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त महापालिका अधिकारी कर्मचारी यांची यंत्रसामग्रीसह शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या निर्देशानुसार महिनाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महानगरपालिका वर्धापन दिनाचं औचित्य साधून आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्यासह अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मर्ढेकर, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत यांच्या उपस्थितीत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेचा शुभारंभ आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. शोभायात्रा महानगरपालिका मुख्य कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवतीर्थ, महात्मा गांधी चौक, राजवाडा चौक, रसना कॉर्नर, नाट्यगृह चौक, चांदणी चौक, छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शाहू महाराज पुतळा या शहरातल्या मुख्य मार्गावरून महानगरपालिका कार्यालयामध्ये शोभायात्रेचा समारोप झाला. या शोभायात्रेत महापालिकेच्या विविध विभागांकडून महानगरपालिका देत असलेल्या सोयी सुविधा याबाबतचे डिजिटल फलक लावण्यात आले होते. महानगरपालिका पाणी पुरवठा, अग्निशमन आणि आरोग्य विभागाकडील अत्याधुनिक वाहनांचा समावेश यात होता. नगररचना विभागाचा मुलींच्या कथ्थक नृत्याविष्कार, वाहन विभाग महानगरपालिका लोगो, लेखापरीक्षण आणि विभाग वासुदेव, लेखापरीक्षण विभाग वासुदेव, लेखा विभाग छत्रपती शाहू महाराज, ग्रंथालय विभाग शिक्षणाचं महत्त्व ही वाहनं लक्ष वेधून घेत होती. शहरातल्या अल्फोन्सा स्कूलच्या विद्यार्थ्यांचं बँड पथक आणि आणि सचिन नाईक स्केटिंग अकॅडमीच्या विद्यार्थी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, फादर वासुदेव, संत गाडगेबाबा या वेशभूषा केलेले अधिकारी कर्मचारी लक्ष वेधून घेत होते. काही विभागांनी हलगीसारख्या वाद्यांचा वापर केला होता. शोभायात्रेत पुरुष अधिकारी कर्मचारी कुर्ता पायजमा आणि फेटा, तर स्त्री अधिकारी कर्मचारी नऊवारी साडी आणि फेटा या पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
नमस्कार, मी पल्लवी पाटील, आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका. इचलकरंजी महानगरपालिकेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त इचलकरंजी शहरवासियांना आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या सर्व स्टाफला मी या वर्धापन दिनाच्या खूप शुभेच्छा देते. खरं तर हा तिसरा वर्धापन दिन आहे, मात्र तो इतक्या उत्साहात आणि आनंदपूर्ण वातावरणात साजरा होताना आपण सर्वजण पाहत आहात. याला खरं तर कारणीभूत असतील तर माझा सर्व स्टाफ आणि त्याचबरोबर शहरवासियांचा औदार्य, त्यामुळेच आजचा हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने यशस्वी होताना दिसतोय. इचलकरंजी महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा करत असताना फक्त तो एन्जॉय करणं एवढंच गृहीत नस न धरता आम्ही इचलकरंजी शहराला एक सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा याची जाण आहेच, ते फक्त आम्ही त्याला फुंकर घालायचा प्रयत्न केला. आमच्या स्टाफमध्ये या सगळ्या कलागुणांचा इतका वाव भरलेला आहे हे आज खरं तर मला दिसून आलं आणि यामुळं खरंच माझ्या सर्व स्टाफला सुद्धा एक प्रेरणा मिळेल, एक त्यातून स्फूर्ती मिळेल आणि आम्ही चांगल्या पद्धतीने अजून काम करण्यासाठी पुढं सजग आहोत, तयार आहोत. हा संदेश आम्ही या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देऊ पाहतो. इचलकरंजी शहर वस्त्रनगरी आहे, कलानगरी आहे, क्रीडानगरी आहे, मात्र त्याचबरोबर आमचा इचलकरंजी महानगरपालिकेचा जो रोल आहे, स्वच्छता, पाणी पुरवठा, त्याचबरोबर रस्ते, गटर्स या सगळ्या सुविधा देत असतानाच या सगळ्या सुविधा देताना आम्हाला आनंद होतो आणि ज्या सुविधा आम्ही देताना आता कमी पडत आहोत त्या सुविधा चांगल्या पद्धतीने देण्यासाठी काय करता येईल याचाही आमच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. इचलकरंजी शहर सौंदर्यपूर्ण, स्वच्छ, पर्यावरणपूरक होण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
गेले महिनाभर तुम्ही कार्यक्रम घेतला आणि भव्य दिव्य अशी आज रॅली काढली, त्यामध्ये कर्मचारी खुश आहेत, सगळे खुश आहेत, त्यामुळे त्याबद्दल कसं वाटतंय?
खूप छान वाटते. खरं तर इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर आजचा हा तिसरा वर्धापन दिन आपण साजरा करत असताना आमच्या महापालिकेचं ब्रीदवाक्य आम्ही असं म्हणतो की व्रतमे जनहित पालनम, आणि याचाच आम्ही पुरेपूर उपयोग करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आम्ही आपल्या जवळपास चारशे अठ्ठावीस बेरोजगार तरुणांना, तरुणींना यातून आम्ही व्यवसाय देऊ शकलो, त्यांना नोकरीचं साधन देऊ शकलो. पर्यावरणपूरक आम्ही झाडांचे वृक्षारोपण करू शकलो. यासाठी बऱ्याच संस्था, बऱ्याच एन जी ओ आम्हाला मदतीला आल्या. स्वच्छतेचे संदेश आम्ही आमच्या उपक्रमातून करून दिले. आपण इथं पाहताच आहात की टिकाऊ वस्तू या टाकाऊ वस्तूंपासून आम्ही तयार केल्या आणि त्याचबरोबर शहरातले जे ब्लॅक स्पॉट होते ते आम्ही सगळे सुशोभित केले आणि त्यासाठी आमच्या सर्व स्टाफचं मनपूर्वक अभिनंदन, कारण त्यांच्या संपूर्ण सहकार्याशिवाय हे शक्य नव्हतं. म्हणूनच माझ्या स्टाफसाठी पुन्हा एकदा हिप हिप हुर्रे, कारण स्टाफ आहे तर महापालिका आहे आणि महापालिका आहे तर आपण शहराला स्वच्छता, आरोग्य, पाणी पुरवठा, वीज या सगळ्या सुविधा देऊ शकणार आहोत. त्यामुळे निश्चितच हा वर्धापन दिन आम्हाला प्रेरणा देणारा, उत्साह देणारा आणि त्याचबरोबर कामाची उर्मी आमच्यात कायमस्वरूपी बाळगणारा असा ठरेल. धन्यवाद.